प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
झालेला साहेब, तसं मुलीचं जमलं. 3 दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढं कसं होईल, पुढं कसं होईल. सगळी कापटीनं आमच्यावर हल्ला केला साहेब. एवढी जग साहेब केलं नाही आम्हाला, बाकीचं काय नाही. आम्ही जनता शेवटचं तुम्हाला दैवतच मानणार आहे साहेब. बाकीचं काहीच पुढे आम्ही म्हणत नाही आणि काही बोलत नाही साहेब. पूर्ण साहेब, आम्हाला तेवढीच एक अपेक्षा आहे आता आणि शेवटची अपेक्षा तुमचीच आहे साहेब. बाकी सरकार तर बघते तुम्ही.
होणार ते ठीक आहे. आता मी ते कोणीतरी जाहीर करतो आपण, मी आपलं माझ्या मनाने जाहीर केलं. माझी खात्री आहे सगळेच जाहीर करतील, सगळेच मदत करतील, पक्ष मदत करतील, बाकीचे बाहेरून मदत होईल. असं आहे ना की सगळ्यांची जबाबदारी आहे. काय एकच सांगतो, शेतकरी जगला तर जनता जगणार आहे, लोक जगणार आहे. बाकी सगळं उभं करता येतं. हे असं काही कारखान्यातून तयार नाही होणार तुम्हाला. त्याच्यासाठी त्यांना उभं करावंच लागेल आपल्याला.
सर, जसं तुम्ही एक महिन्याचा वेतन दिलं, इतर अधिकारी जे आहेत.
ठीक आहे रे बाबा. जे करायचं ते आम्ही करू ना. केंद्र सुद्धा नक्की पहा, प्रत्येक राज्याला केंद्राचा ठराविक त्या वेळेला ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे हा भाग, त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ते सुद्धा केंद्र सरकार देत आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देतील ते नक्की देणार आहेत, परंतु राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे, ते पूर्ण मदत करणार आहे. टीका करणं टीका करू द्या, हा पुन्हा जाहिरात करायची जाहिरात करा, पण मदत करा, मदत करा, that's all. काय आणि बाकीच्या याच्यावर बोट ठेवायचं काही कारण नाही. जे बोलतात त्यांनी मदत करावी.
सर, केंद्राकडे आपण काही विशेष.